मला तू मॅगीची रेसिपी सांग.
आधी पाणी उकळायचं.
आणि कशावर उकळायचं?
गॅसवर.
गॅसवर.
गॅसवर पाणी उकळायचं, त्याच्यानंतर मीठ टाकायचं.
कशात? गॅसवर?
नाही.
पहिल्यापासून सांग व्यवस्थित.
पाणी टाकायचं, साखर टाकायची, गोड मॅगी टाकायची, नंतर मॅगी टाकायची.
हां.
आधी गॅस चालू करायचा, त्याच्यानंतर पातेल्यामध्ये पाणी घ्यायचं, त्याच्यानंतर मीठ टाकायचं, त्याच्यानंतर मॅगी टाकायची, त्याच्यानंतर मसाला टाकायचा.
कशाचा?
मॅगीचा.
हां, मग?
आणि त्याच्यानंतर उकळून द्यायची, झाली, खायची.
त्या बस. हा, उभा राहा. पोह्याची रेसिपी सांग. पोहे, पोहे.
आधी तडका द्यायचा.
मोय मोय.
टीचर, मला काहीच नका विचारू. पहिले पोहे घ्यायचे, पूर्ण चाळायचे, धुवायचे, कडे गॅस टाकायची, गॅस.
हां, सांग आता पोह्याची रेसिपी.
पहिले पोहे घ्यायचे, धुवायचे, कांदा कापायचा, टमाटे कापायचे, कोथिंबीर.
तिथे तिला आवडत असं टमाटर पोह्यात. हां.
अजून कढीपत्ता, मिरची, जिरे, मोहरी.
ते सगळं खायचं, मग गॅसवर जाऊन बसायचं.
पोहे घ्यायचे, धुवायचे, गॅसवर कढई घ्यायची.
हां.
कढई गॅसवर ठेवायची, त्याच्यात तेल घालायचं, अजून जिरे टाकायचे, मोहरी टाकायची, कढीपत्ता टाकायचा, पुन्हा
अशा तेलात? तेलातच ना? हां.
पुन्हा कांदा टाकायचा, टमाटे टाकायचं, हलवायचं. भिजलेले पोहे नाही त्यात टाकायचे, हलवायचं, हळद टाकायची, मीठ टाकायचं आणि मग नाही का चांगलं असं परतून ते घ्यायचं. नंतर प्लेट घ्यायची, लिंबू घ्यायचं, चमचा घ्यायचं, खायचं.
हा, व्हेरी गुड. सिद्धार्थ. हा हा, पायल, खिचडीची रेसिपी सांग. खिचडी नाही येत? हा, सांग आयुष, खिचडीची रेसिपी.
स्टार्टिंगला नाही का तेल घ्यायचं, त्यामध्ये जिरे मोहरी टाकायची.
कशामध्ये?
तेलामध्ये.
पण कशात टाकायचं तेल?
कुकर.
हा, हा.
कुकर घ्यायचं, कुकरमध्ये तेल टाकायचं, तेलामध्ये जिरे मोहरी टाकायची.
आणि खालीच ठेवायचं कुकर? हा, गॅसवर ठेवायचं पेटून.
चालू ठेवायचा.
हा.
आणि नंतर
नाही नाही <laughs> नाही नाही हा.
मग तेवढं झाल्यावर मग मस्तपैकी परतून घ्यायचं, त्यामध्ये कांदा, बटाटा टाकायचा, बटाटा, सोयाबीन, अजून हे
टमाटर.
टमाटर, हा.
हा? मग त्याला नीट परतून घ्यायचं, कांदा बिंदा टाकायचं, परतून घ्यायचं.
परतून घ्यायचं. हा.
मग तांदूळ टाकायचं, पाणी टाकायचं, मग शिट्टी होऊन द्यायची.
किती?
दोन तीन.
बरं.
दोन नाही.
हा हा चालतं.
झालं.
बसा खाली. शिजली खिचडी? हा समर्थ, तुला कसे काय तरी बनवता? तू मटण येतं? ए यार, व्हेजिटेरियन गोष्टी सांगा, व्हेजिटेरियन. हा समर्थ, स्टँड अप. मला सांग एक छान रेसिपी कशाची सांग, सांग पटकन. थांब, सांग ना, तुला काय छान बनवायचं इथं? हां, बरं, आपली चहाची सांग. सांग. हां हां, ठीक आहे.
हे पातेलं घ्यायचं, पातेलं आपलं ते.
हां, चहाचं पातेलं.
चहाचं पातेलं घ्यायचं. आपलं मापाचं दूध टाकायचं त्यात. टाकायचं, गॅसवर ठेवायचं.
हा.
ते पेटून.
हां हां.
मग त्यात पत्ती टाकायची, साखर टाकायची आणि मग अद्रक टाकायची.
कोणात? दुधात. हां हां हां.
आणि मग थोडं उकळून द्यायचं चांगलं मस्त. अद्रक टाकले ना.
टाकले, उकळून निघले आता. बरं, बास.
गाळायचं. आहा.
थांब.
टीचर, माझ्याकडे दोन आहेत, एक सँडविच आहे आणि एक पिझ्झा.
पिझ्झाचे सांग.
पिझ्झा पिझ्झा पण सांगू का, ते हेल्दी वाला आहे नाही का?
हा, बरं, हेल्दी वाला हा. ए बास बास, हेल्दी पिझ्झाची रेसिपी आहे का हेल्दी पिझ्झाची? हा.
आधी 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 आधी
पोळीवरती बनवायचा.
हा.
आधी एक पोळी घ्यायची, मग त्याला सॉस लावायचे, टोमॅटो केचप, नंतर ग्रीन चिली, रेड चिली, नंतर पिझ्झा सॉस. नंतर थोडंसं त्याच्यात मेयोनीज टाकायचं असेल तर मेयोनीज टाकायचं. मग नंतर त्याच्यात व्हेजिटेबल टाकायचे, जे आवडते ते बारीक बारीक करायचे, टाकायचे.
तुम्ही काय बॅकग्राऊंड म्युझिक वाजवतात का काय?
मग त्याच्यावर थोडंसं चीज टाकायचं, म्हणजे असं चीज टाकायचं जेवढं लागाय तुम्हाला, जेवढं पाहिजे तेवढं. मग नंतर एक तवा असं कमी गॅस ठेवायचा, थोडंसं असं गरम गरम झाला हलकासा, लगेच त्याच्यावर ठेवायचं आणि त्याच्यावर एखादं टोपलं काय, एखादं पातेलं झाकून ठेवायचं आणि मग त्याला मग असं
हा, कट करून खायचं. खाल्ला पिझ्झा, व्हेरी गुड.
पोळीला डायरेक्ट टोमॅटो सॉस नसतं लावायचं.
बरं, ठीक आहे. हा आयुष, सांग रे चहाची रेसिपी. बरं, तू सांग. हा, सांग. हा, सांग. <laughs> अरे, चहाची रेसिपी सांग. तो हाच नाही तर सांग आधी.